हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आहे महाशिवरात्रीचा दुसरा दिवस आणि पूजा या ठिकाणी आपली संपन्न झालेली आहे. तर महाशिवरात्र विशेष अशी थाळी आज आपण बनवणार आहोत. तर काय काय स्पेशल असणार आहे नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजची स्पेशल अशी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. खूप असे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत आणि त्यातील पहिला पदार्थ आहे तर इथे घेतलेले आहेत आपण लाल चणे जे रात्रभर जे आहे ते पाण्यात भिजत ठेवले होते आणि स्वच्छ असे या ठिकाणी आपण धुवून घेणार आहोत. तर इथे 1.5 वाटी या प्रमाणामध्ये लाल चणे घेतलेले आणि त्यासोबतच इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे जे आहेत ते घेतलेले आहेत. त्याच्या अशा चौकोनी अशा या ठिकाणी फोडी करून घेतलेले आहे. स्वच्छ असं या ठिकाणी आपण धुवून घेणार आहोत. त्यातील पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि कुकरमध्ये जे आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. तर चणे बुडतील इतकं पाणी जे आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला जे आहेत मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण घेणार आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी गोडाचा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे घेतलेले आहेत आपण अर्धी वाटी या प्रमाणामध्ये ओला नारळ आणि त्याचे छोटे छोटे काप केलेले आहेत. वरचा भाग जो आहे तो काढून टाकलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असा क्रश करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाण्याचा वापर न करता या ठिकाणी आपण क्रश जो आहे तो या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता असा क्रश जो आहे तो या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. वरचा भाग जो असतोय तो या ठिकाणी आपण वापरलेला नाहीये. तर इथे बघू शकता कुकरच्या देखील या ठिकाणी आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. 2 शिट्ट्या ज्या आहेत त्याच आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि इथे बघू शकता तर चणे देखील आपले बॉईल झालेले आहे, शिजून घेतलेले आहेत. तर एका भांड्यामध्ये जे आहेत ते या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता चणे जे आहेत ते आपले शिजले गेलेले आहेत. मध्यम गॅसवरती दोन शिट्ट्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण घेतल्या होत्या. आणि भाजीसाठी जे वाटण आहे ते इथे बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे. 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत उभे पातळ चिरून. अर्धी वाटी या ठिकाणी सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे. 3 ते 4 या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं लसूण याचं वाटण जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि त्यासोबतच आज बनवणार आहोत आमसुलाची डाळ. तर त्यासाठी पाव पाव वाटी या ठिकाणी मसूर डाळ आणि पाव वाटी या ठिकाणी मुगाची डाळ जी आहे ती या ठिकाणी आपण घेतलेले आहे. स्वच्छ अशी या ठिकाणी धुवून घेणार आहोत. त्यातील पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला 1.5 ग्लास या प्रमाणामध्ये पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद टाकायचे आहे, आमसूल घेतलेले आहे 3 ते 4, त्यासोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो जे आहेत उभे काप करून घेतलेले आहेत. 2 पाव चमचा या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते टाकलेले आहेत आणि डाळ पण या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे गॅसवरती जो आहे तवा गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे जे आहेत ते आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यांचा कलर चेंज होईपर्यंत छान असं त्याला कलर येईपर्यंत, स्वाद येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्याच्या नंतर पुन्हा जे आहे ते आपण कांदे भाजून घेणार आहोत. तर त्यामध्येच आपल्याला लसूण जे आहेत 6 ते 7 लसूण पाकळ्या, त्यासोबतच पाव वाटी या प्रमाणामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा कांद्यासोबत या ठिकाणी आपण भाजून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हे सर्व वाटण जे आहे त्या ठिकाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांद्याचा हलकासा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे आणि भाजीसाठीचं वाटण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता वाटण जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपण करणार आहोत नारळाची खीर. जे इथे बघू शकता कुकरच्या देखील आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तीन मध्यम गॅसवरती 3 कुकरच्या शिट्ट्या ज्या आहेत त्याच आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये अर्धी वाटी नारळाचा क्रश जो आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आणि आज आपण बनवणार आहोत इथे ओल्या नारळाची खीर. अगदी झटपट होणारी, 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होणारी अशी खीर जी आहे ते आपण बनवणार आहोत. चवीनुसार साखर टाकायची आहे आणि 1 टेबलस्पून या प्रमाणामध्ये ड्रायफ्रूट इलायची पावडर जी आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 3 ते 4 मिनिटं छान अशी उकळी आली की तयार होणार आहे आपली ओल्या नारळाची खीर. आवडीनुसार यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ते आज आपण यामध्ये टाकलेले आहेत बेदाणे. बेदाणे टाकल्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी छान दूध जे आहे ते आपल्याला या ठिकाणी उकळून घ्यायचं आहे आणि तयार होणार आहे आपली ओल्या नारळाची खीर. जो आज आपण गोडाचा पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवलेला आहे. आणि त्यानंतर आता आपण करणार आहोत पुढची तयारी. तर या ठिकाणी साहित्य बघू शकता आपण काय काय घेतलेलं आहे. भाजीसाठीचं साहित्य घेतलेलं आहे. वाटण जे आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी या प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे. मालवणी मसाला, गरम मसाला, त्यानंतर आपण इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हळद पावडर घेतलेले आहे. तर मसाल्यांचं प्रमाण जे आहे आवडीनुसार जे आहे ते या ठिकाणी आपण कमी जास्त करू शकतो. तर इथे 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये मालवणी मसाला घेतलेला, अर्धा टेबलस्पून या ठिकाणी गरम मसाला घेतलेला, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आणि पाव चमचा या प्रमाणामध्ये आपण हळद पावडर घेतलेली.
तर एका कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी या प्रमाणामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला जे वाटण जे आहे आपण तयार करून घेतलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तेलामध्ये मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आहे अगदी या पद्धतीमध्ये. आणि वाफ काढून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये हे सर्व मसाले जे आहेत ते टाकायचे आहेत. मालवणी मसाला, गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हळद पावडर हे सर्व मसाले जे आहेत ते आपण घेतले होते ते तेलामध्ये आपल्याला अशा पद्धतीमध्ये परतून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण जे आहे ते वाफ काढून घ्यायचे आहे. मसाले पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत वाफवलेले चणे जे आपण कुकरमध्ये जे आहेत ते उकडून घेतलेले, बॉईल करून घेतलेले ते चणे जे आहेत आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार या ठिकाणी आपण पाणी टाकलेलं आहे. साधारणतः अर्धा ग्लास या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे आणि भाजी जी आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि आता आपण करणार आहोत डाळीची तयारी. तर इथे बघू शकता डाळ जी आहे ते आपण शिजवून घेतलेली आहे. कुकरला जे आहे ते आपण मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर तर हे सर्व साहित्य जे आहे ते आपण आपल्या डाळीसाठी घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून या प्रमाणामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, त्यासोबतच लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, लसूण, थोडीशी कोथिंबीर टाकून फोडणी जी आहे ते या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचा देखील या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. फोडणीमध्ये जे आहे ते या ठिकाणी आपण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. 1 चमचा मालवणी मसाला, लाल तिखट, पाव चमचा या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे. आणि पुन्हा एकदा तेलामध्ये मसाले जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि शिजून घेतलेली डाळ जी आहे ते आपल्याला यामध्ये टाकायची आहे. सुरुवातीला थोडी टाकायची आहे, तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर उरलेली डाळ जी आहे ती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. तर यामध्ये आपण केलेला आहे गरम पाण्याचा वापर. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून डाळ जी आहे ती आपण या ठिकाणी शिजवून घेणार आहोत आणि तयार होणार आहे आपल्या आमसुलाची डाळ. तर इथे 2 वाटी या प्रमाणामध्ये आपण तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यातील स्टार्च जे आहे ते या ठिकाणी आपण काढून घेणार आहोत. अगदी या पद्धतीमध्ये तांदूळ जे आहेत ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आणि इथे बघू शकता एका भांड्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरं टाकलेलं आहे आणि पाव वाटी या प्रमाणामध्ये हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. आणि आज आपण बनवणार आहोत मटार भात. तर त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ जे आहेत ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तर 2 वाट्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तांदूळ घेतलेलं, तर 2 वाटीला 4 वाटी हे प्रमाण जे आहे ते पाणी घेतलेलं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि मटार भात जो आहे तो या ठिकाणी आपण शिजवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी आपले एक एक पदार्थ जे आहेत ते तयार होत आलेले आहेत. तर आता आपण बनवणार आहोत गरमागरम पुरी. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी या प्रमाणामध्ये, चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. थोडं थोडं पाणी करून पिठाचा असा गोळा जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर मध्यम जाडसर असं पुऱ्या ज्या आहेत त्या आपण करणार आहोत आणि जितकं शक्य होईल तितकं मऊ सैलसर असं या ठिकाणी आपल्याला पीठ जे आहे ते या ठिकाणी आपण मळून घेणार आहोत. तर एक एक पदार्थ जे आहे ते आपल्या या ठिकाणी तयार होत आलेले आहेत. तर या ठिकाणी आपलं कणिकसुद्धा या ठिकाणी मळून झालेलं आहे. पोळी लाटताना कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीमध्ये, पण थोडंसं सैलसर पीठ जे आहे ते या ठिकाणी आपण मळून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीमध्ये आपलं कणिक देखील या ठिकाणी मळून झालेलं आहे. 10 मिनिटांसाठी जे आहे ते आपण रेस्ट करून घेणार आहोत. आणि आपण आज बनवणार आहोत कांदा बटाट्याचे भजी. अवघ्या 10 मिनिटांमध्ये तयार होणारी अशी भजी जी आहे ते आपण या ठिकाणी बनवणार आहोत. एक मोठा बटाटा घेतला होता, कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि किसणीमध्ये जो आहे तो या ठिकाणी किसून घेतलेला आहे. किस बनवतो त्या किसणीमध्येच हा बटाटा जो आहे तो आपण किसून घेतलेला. दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत. बेसन पीठ घेतलेलं आहे, आवश्यकतेनुसार या ठिकाणी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर जी आहे ती या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे बघू शकता कांदे जे आहेत ते उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा भजी करताना ज्या पद्धतीमध्ये कांदा चिरतो अगदी त्याच पद्धतीमध्ये कांदा जो आहे तो या ठिकाणी आपण चिरून घेतलेला आहे. एक कच्चा बटाटा घेतलेला आहे जो किसणीमध्ये किसून घेतलेला आहे. सुरुवातीला जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी या पद्धतीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ते 2-3 टेबलस्पून या प्रमाणामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीनुसार या ठिकाणी आपण मीठ देखील टाकलेलं आहे. तर पिठाचं जे प्रमाण आहे ते कन्सिस्टन्सीनुसार या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. जशी आवश्यकता पडेल अगदी त्याच आवश्यकतेनुसार बेसन पीठ जे आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरचा देखील वापर करू शकता. आणि पीठ जे आहे, भजीचं पीठ जे आहे ते सुद्धा आपण भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे कणिक देखील आपली मळून झालेली आहे. मऊ लुसलुशीत अशी कणिक जी आहे ती या ठिकाणी आपण मळून घेतलेली आहे. त्यानंतर सोबत कोरडं पीठ देखील या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे गोळे जे आहेत ते घ्यायचे आहेत. पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीमध्ये पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीमध्ये पोळी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुरीचा आकार जो आहे तो या ठिकाणी आपण देणार आहोत. तर भजीचं पीठ भजी बनवताना त्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लॉवरचा देखील या ठिकाणी वापर करू शकता, पण आपण कॉर्नफ्लॉवर न वापरता फक्त बेसन पीठ जे आहे ते या ठिकाणी वापरलं होतं. तर अशा पद्धतीमध्ये आपले पदार्थ जे आहेत ते अशा रीतीने तयार होत आलेले आहेत आणि पुऱ्या देखील या ठिकाणी आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे या ठिकाणी पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीमध्ये पोळी जी आहे ते या ठिकाणी लाटून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीमध्ये गोलगोल आकार जो आहे तो या ठिकाणी आपण पुरीला जो आहे तो देणार आहोत. तर बघू शकता मध्यम जाडसर या पद्धतीमध्ये पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण लाटून घेतलेल्या आहेत. तर सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण लाटून घेतलेल्या आहेत. कडकडीत असं तेल जे आहे त्या ठिकाणी गरम करून घेतलेलं आहे. तर एक एक करून पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी या पद्धतीमध्ये आपल्याला पुऱ्या ज्या आहेत त्या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. तेल जे आहे ते आपण गरम करून घेतलेलं आणि तेल गरम असतानाच पुऱ्या ज्या आहेत आपल्याला अगदी कमी वेळामध्ये तयार होणाऱ्या ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपण तयार करून घेतलेल्या आहेत. कमी तेलकट अशा ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि पुऱ्या तयार झाल्याच्या नंतर त्याच्यामध्येच आपल्याला करायच्या आहेत गरमागरम कांदा बटाटा भजी. तर पुऱ्या आपल्या तळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्येच आपण जे आहे थोडं थोडं करून हे भजी जे आहेत ते सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीमध्ये आपले सगळे पदार्थ जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर कशी वाटली ही आजची आपली महाशिवरात्र विशेष अशी थाळी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपल्या या थाळीमध्ये आपण बनवलेले आहेत मटार भात, आमसुलाची डाळ, चण्याची मसाला भाजी, त्यासोबतच नारळाची खीर बनवलेली आहे, कोशिंबीर बनवलेली आहे. या ठिकाणी गाजर आणि बीटाची कोशिंबीर बनवलेली आहे, बटाट्याचे कांदा बटाटा भजी बनवलेली आहे, पुरी बनवलेली आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी आपण उडदाचे पापड देखील या ठिकाणी तळून घेतलेले आहे, डीप फ्राय करून घेतलेले आहेत. तर कसा वाटला हा महाशिवरात्री असा विशेष असा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि थाळी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.